जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सध्या उन्हाच्या तापमानात वाढ झाली असून पिण्याच्या पाण्यासाठी जीव लाही लाही होत असतो. त्यात उन्हाळ्यात पाण्याची खूप गरज भासत असते. मात्र शहादा तालुक्यातील वडाळी येथील तरुणाने लहान बालकांपासून तर वयोवृद्धापासून शहादा शिरपूर मार्गावर ये जा करणाऱ्या नागरिकांना स्वतः थांबवून स्वतःच्या हाताने थंड पाणी पाजून तहान भागवण्याची सेवा सुरू केली आहे. वडाळा येथील अल्लारखा नावाच्या या तरुणाने आपल्या स्वतःच्या गाडीत पाण्याचे ड्रम भरून स्वतः प्रवाशांची गाडी थांबवून भर उन्हात सर्वांना पाणी पाजून तहान भागवत आहे. तसेच अल्लारखाकडून गरोदर माता प्रसूतीसाठी त्याच्या स्वतःच्या गाडीने तो नेहमी कोणत्याही प्रकारे भाडं न घेता मोफत सेवा देत असतो व तो रुग्णालयात दाखल करत असतो. असे त्याचे नेहमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे लोकांची सेवा करण्याची संधी तो घेत असतो. या अल्लारखासारख्या युवकांची आज देशाला गरज आहे. अल्लारखाच्या या नवीन उपक्रमांना नेहमी प्रतिसाद मिळत असतो. अल्लारखाचा विविध पद्धतीच्या सेवेला Patil Lion News सलाम.
बोराडी.
इकडे कुठे जाता?
तर आता शहादा वैजाली, शहादा वैजालीकडे जायचं.
तुम्हाला येताना ताण वगैरे लागली असेल.
हा, मग वाटलंच होतं की आता आपल्याला ताण लागली, पाणी घ्यायचं. पण तोपर्यंत हे वडाळीवाले कोण, काय नाव आहे त्यासाठी त्यांनी थांबवलं, पाणी घ्या, पाणी घ्या. खूप चांगली सेवा करतायत ते आणि एवढ्या उन्हाच्या तडाख्यात ते लोकांना स्वतःहून थांबवून पाणी देत आहेत, ही सर्वात मोठी सेवा आहे त्यांची.